हे जग निर्माण केलेलं आहे. कारण नुसतं तुम्ही आरशाच्या समोर उभं राहा आणि विचार करा की तुम्ही कशा निर्माण झाल्यात. नाही कल्पना करवत. पाण्याचा ग्लास हातात घ्या, पाणी बघा, विचार करा हे कसं निर्माण झालेलं असेल. नाही विचार करवत. म्हणजे बायोलॉजिकली जर विचार केला तर स्त्री पुरुष सहगमनातून हे तयार होतं हे मला मान्य आहे. पण ब्रह्मदेवाच्या नाभीला नाभीतून सृष्टी निर्माण झाली हे कोणी पाहिलं आहे का? नाही. पण स्त्रीच्या नाभीला बाळाची नाळ जोडलेली असते, गर्भाशयातल्या बाळाची, हे आपण सत्य बघतो. म्हणजे अदृश्य शक्तीने जग निर्माण केलेलं आहे, वादच नाही. ईश्वराने जग निर्माण केलेलं आहे, वाद नाही आहे, इथे कुठेही शंका नाही आहे. पण जग निर्माण करताना त्याने मादीचा उपयोग केलेला आहे. मग ते पशु असू दे, पक्षी असू दे, जमीन असू दे, धरती असू दे, त्यांनी ते उदर वापरलेलं आहे. म्हणजे जगाची निर्माता कोण? स्त्री. जन्म ती देते, बरोबर आहे ना? म्हणजे ब्रह्मदेवानी ठरवलं सृष्टी निर्माण करायची आहे, आता काय कशी करायची, मग त्यांनी स्त्री निर्माण केली. बरं, तो इथवर थांबला का? नाही. त्यांनी बाकी देवता निर्माण केल्या आणि त्या प्रत्येक देवतेला एक एक डिपार्टमेंट दिलं असं म्हणूया, एक एक क्षेत्र दिलं, बरोबर आहे ना? पण आपण जर विचार केला तर ह्या जितक्या देवता आहेत ना, त्या प्रत्येक देवतेचं कार्य सामान्य स्त्री करते. ती गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कुठल्याही पक्षाची, कुठल्याही धर्माची, कुठल्याही जातीची असू दे, ती करते. हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे ईश्वराने याच्यासाठी तिला निर्माण केलं आहे. म्हणजे जिथे ईश्वर पोचू शकत नाही तिथे स्त्री पोचते, तिथे आई पोचते, असं आपण म्हणूया. आणि म्हणून या माझ्या कार्यक्रमामध्ये मी स्त्रियांची रूपं घेतलेली आहे, देवतांची रूपं घेतलेली आहे. आता पहिलं रूप कोणतं? तर आपण स्त्री देवता म्हटल्यानंतर गृहलक्ष्मी म्हणतो.